नमस्कार मैत्रिणींनो, मॅथ्स चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला श्रावण सोमवार स्पेशल 5 ते 1 टिपक्यांची महादेवाची रांगोळी कमळातील काढून दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी टिपके मांडून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 आणि हे 5. वरच्या साईडला बरोबर समोरासमोर असे टिपके घ्यायचे आहेत. 1 2 हे 3 आणि हे लास्टचा टिपका 1. आता 1 2 3 आणि बरोबर खालचा टिपका 1. चला तर मग आता आपल्याला इथे 2 रेघा मारून घ्यायचे आहेत 5 ते 5 टिपक्यांना जोडून अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीच्या आता या 3 टिपक्यांना जोडून आपल्याला कमळाची मोठी मधली पाकळी काढून घ्यायची आहे. आता या साईडला एक पाकळी घ्यायची आपल्याला. आता या साईडला तर त्याच पद्धतीने या साईडला. तर आपल्याला इथे वरच्या साईडला महादेवाची पिंड काढून घ्यायची आहे. तर ठीक अशा पद्धतीने आपली महादेवाची आपण पिंड काढत आहोत. व त्याच्या खाली आपल्याला अशा प्रकारची मध्ये टिपका सोडून असे गोलाकार काढून घ्यायचा आहे व खालच्या दिशेने हा पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. दोन्ही रेघांना अशा प्रकारचे आपल्याला टिपके काढून घ्यायचे आहेत व अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत. तर आता आपण मधल्या साईडला लाल रंगाची रांगोळी. चला तर अशा प्रकारे आपली महादेवाची पिंड ही काढून झालेली आहे. तर आता आपण कमळाला आधी आपण कमळाला रंग देऊन घेऊयात. पाकळ्यांमध्ये लाल रंग भरून घ्यायचा आहे.
अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण काढणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण तर अशा प्रकारे आपले कमळाला रंग देऊन झालेला आहे. याच्यानंतर आपण साईडला आणखीन एक एक पाकळ्या काढून त्याला आपण हिरवा रंग देऊन घ्यायचा आहे किंवा पोपटी रंग. पहा अशा पद्धतीने. हा कलर देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला महादेवाच्या पिंडासाठी काळा रंग देऊन घ्यायचा आहे. मध्ये आपण मस्तपैकी बॉर्डर रंगवून घेऊयात. मग मध्ये आपल्याला फास्ट रंग देता येतो.
उद्याच काढा आता ही रांगोळी. पहिला श्रावण सोमवार आता असणार आहे. अशा पद्धतीने आपली ही महादेवाची पिंड रंगवून झालेली आहे. तर त्याचबरोबर आपण काय करणार आहोत, इथे आपण 4 रेघा काढून घ्यायच्या आहेत सुंदर अशा. त्याला मध्ये आपण तिसरा डोळा काढणार आहोत. मध्ये लाल रंगाचा आपण मस्तपैकी टिपका देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला हे जोडायचं असेल तर तुम्ही जोडू शकता, अथवा तसंच ओपन जरी ठेवलं तरी चालते. तर अशा पद्धतीने इथे पट्टा ओढून झालेला आहे. आता आपल्याला खाली सुंदर अशी डिझाईन काढायची आहे. त्याच्या आधी आपण त्याच्यामध्ये जांभळा रंग भरून घ्यायचा आहे. आधी आपण बॉर्डर काढून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. रंग भरत असताना कधीही बॉर्डर व्यवस्थित काढून घ्यायची आणि नंतर रंग भरताना त्रास होणार नाही. पहा तर अशा पद्धतीने आता आपण हा जांभळा रंग भरणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण सुंदर असा जांभळा रंग इथे दिलेला आहे. तर आता आपण याच्यामधली डिझाईन काढून घेऊया.
पण मध्य साईडला एक चक्री काढून घ्यायची आहे. आणि चक्रीच्या इथे मध्यभागीला आपल्याला पांढरा टिंब देऊन घ्यायचा आहे. मग त्याच पद्धतीने आपल्याला अशी ही रेघा काढून घ्यायच्या आहेत. 1, 2 आणि हे 3. आणि प्रत्येकच रेघेला आपल्याला परत अशा प्रकारचे टिपके काढून घ्यायचे आहेत आणि तेही पसरवून घ्यायचे आहेत. त्याला अशी आपल्याला पानं काढायची आहेत. पहा तर आता आपली अशी ही सुंदरशी खालची ही डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण वरच्या साईडला आता आपण बेलाचं पान काढणार आहोत. कुठे तर महादेवाच्या पिंडीवर. 1, 2 आणि हे 3. चला तर आता आपण ह्या टिपक्यांना थोडंसं पानाच्या आपल्या चमच्याच्या सहाय्याने पानाचा आकार देण्यासाठी तयार करून घेऊयात. तर आता उद्या पहिला सोमवार आहे आणि त्यासाठी आपल्याला शिवमूठ ही तांदूळ आहे, तर त्याच्यासाठी आपण तांदळाचा थोडासा वापर करणार आहोत. तर आता आपण हे तांदूळ मधल्या साईडला आपण या रेघेच्या इथे तांदूळ भरणार आहोत. हलक्या हाताने भरायचे आहे, पसरले नाही पाहिजे यासाठी. आपण रांगोळी ज्या पद्धतीने भरतोय त्याच पद्धतीने हे तांदूळही भरून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे पहिला श्रावण सोमवार शिवमूठ तांदूळ आहे याप्रमाणे आपण तर आता आपण इथे शिवमुठाप्रमाणे तांदूळ काढून घेणार आहोत. त्याच्या साईडने आपण हळदी कुंकाचेही आपण ठिपके देऊन घेणार आहोत.
पहा, तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी कंप्लीट झालेली आहे. रांगोळी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. Thank you, thank you so much. शेवटपर्यंत रांगोळी पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you.